गाडीतील व्हिडिओ व्हायरल करणारा मूर्ख असं वक्तव्य अजित पवारांचं समोर येत आहे. गाडीत बसणाऱ्यांना त्रास नाही, इतरांना का, असा सवाल सुद्धा Ajit Pawar यांनी या वक्तव्याबरोबर उपस्थित केलाय. आम्ही सर्वांना सोबत घेऊन जाणारे लोक आहोत, मोदींचं वय 80 झाल्यावर त्यांनाही विचारू असं सुद्धा Ajit Pawar म्हणाले. यावरती नाना पटोलेंना अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. नाना किती पार्ट्या फिरून आले आहेत माहिती आहे असं सुद्धा Ajit Pawar यांचं वक्तव्य समोर आलंय. तर अजित पवारांचं एक वक्तव्य समोर येत आहे, गाडीतील व्हिडिओ व्हायरल करणारा मूर्ख असं Ajit Pawar म्हणतायत. नाना पटोलेंना Ajit Pawar यांनी हे प्रत्युत्तर दिलेलं समजतंय.
इतके मूर्ख लोक आहेत, म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते प्राईम मिनिस्टरच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये कुणी बसायचं काय बसायचं ते सगळं चेक करत असतात. आम्ही पुढं एकनाथराव शिंदे ड्रायव्हर होता, मागं मी, चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस होते. परंतु आज दुर्दैवाने जे कोणी त्याच्याबद्दलच्या क्लिपा फिरवत आहे किंवा आणखीन काही करताय, मला त्यांची क्यू करावीशी वाटते. अरे ह्या विकासाचं बोलूया ना आपण, त्याच्यामध्ये गाडीत किती कोंबले किती काय गेले, ते गाडीत बसणारे त्यांना त्रास होईल, ह्यांना बाकीच्यांना त्रास व्हायचं काय कारण आहे? आम्ही चौघं दाटीवाटीनं बसलो, आम्हाला त्याच्यामध्ये गर्दीचा त्रास होईल का नाही ते आमचं आम्ही ठरवू. तो आपल्या सगळ्यांचंच होणार आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस विचारू ना, ज्यावेळेस होईल 80च्या पुढं गेल्यावर विचारू.
मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला मिळालं.
80च्या पुढं हा
मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला मिळालं, फायदा झाला की माझ्यामुळे झाला आणि तोटा झाला की शरद पवार साहेबांमुळे झाला असं म्हणतो.
ठीक आहे, आमचं आम्ही बघू, बाकीच्यांनी नाक खुपसायचं काही कारण नाही. नानाला म्हणावं, नाना तू किती पार्ट्या फिरून आलाय ते आम्हाला माहिती, कशाला शिकवतो मला.